पत्नीचा खून करणाऱ्या पतीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी नागपूरमधून अटक केली आहे. तर हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या पत्नीचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. यवतमाळच्या स्थानिक गुन्हे शाखेनं पतीला नागपूरमधून अटक केली आहे. पती पत्नीच्या वादात पतीने पत्नीवर गंभीर हल्ला चढवला. यात पत्नी जखमी झाल्याने तिच्यावर यवतमाळच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर घटनेच्या दिवसापासून हल्ला करणारा आरोपी पती हा फरार असल्याने यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपी पतीला नागपूर येथून ताब्यात घेत आरोपी पतीला नागपूर येथून ताब्यात घेत अटक केली. खलिदाबी मोहम्मद अतिक असं हल्ल्यात जखमी होऊन उपचारादरम्यान मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. तर मोहम्मद अतिक मोहम्मद खलीक असं आरोपी पतीचं नाव आहे. यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी येथील रहिवासी मोहम्मद अतिक मोहम्मद खलीक आणि खलिदाबी मोहम्मद अतिक हे दोघेही पती पत्नी यांच्यात गेल्या काही दिवसांपूर्वी क्षुल्लक कारणावरून वाद झाला. या वादात पती अतिकने पत्नीवर हल्ला केला. या हल्ल्यात पत्नी गंभीर जखमी झाल्यानं उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. खलिदाबी या महिलेचा मृत्यू झाला. तर आरोपी अतिक हा फरार असल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस त्याच्या मागावर होते. अतिक हा नागपूर येथे असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी नागपूर शहरातील म्हाडा कॉलनी उपलवाडी येथून सापळा रचत आरोपीला ताब्यात घेत आर्णी पोलिसांच्या ताब्यात दिलाय. तर आर्णी पोलीस या घटनेचा पुढील तपास करतायत. प्रतिनिधी Ajit Mahendre, news today twenty four, Arni, Yavatmal.